बिलोली तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या कासराळी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी कविता संभाजी टोम्पे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामुळं आता सरपंच आणि उपसरपंच दोन्ही महिलाच असल्यानं कासराळीवर आता महिला राज आलं आहे.
कासराळी ग्रामपंचायत निवडणूक ही सप्टेंबर 2021 मध्ये झाली असून सरपंचपद हे SC साठी राखीव आहे. यामध्ये बौद्ध समाजाला 2.5 वर्ष आणि मातंग समाजाला 2.5 वर्ष देण्यात पार्टीचे सर्वेसर्वा लक्ष्मण ठक्करवाड यांनी यापूर्वी जाहीर केले होते. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे सुरुवातीला बौद्ध समाजाच्या शेषराव लंके यांच्या माध्यमातून 2.5 वर्ष सरपंचपद दिले असून 2.5 वर्षांचा कालावधी पूर्ण होताच उर्वरित कालावधीसाठी मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिले आहे. यासाठी कविता संभाजी टोम्पे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून बिनविरोध निवड निवडणूक निर्णय अधिकारी उडतेवार यांनी जाहीर केली आहे. ही निवड होताच गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करत नवनिर्वाचित सरपंच कविता आणि त्यांचे पती संभाजी टोम्पे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी सरपंच अरविंद ठक्करवाड, मावळते सरपंच शेषराव लंके, माजी उपसरपंच सोमलिंग पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य किशनराव मेहेत्रे, दत्तू पाटील नरंगले, उपसरपंच कल्पना माधव दंतापल्ले, माजी उपसरपंच शिवलीला बसवंत कासराळीकर, द्वारका ओमप्रकाश गंगुलवार, साईप्रसाद गंगुलवार, वाशिद कुरेशी, माधव दंतापल्ले, बसवंत कासराळीकर, शंकर गंगुलवार, सुभाष शिंदे, वहीद मटवाले यांच्यासह मातंग समाजातील कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दादाराव इंगळे, NTV news Marathi, Biloli, Nanded.